दादा नमस्कार.
नमस्कार,
अ, तुमची ओळख द्या ना.
माझं नाव निलेश खेळे.
अ, आज तुमच्यासोबत जो नंदी आहे त्याची पण माहिती द्या ना.
हा किस्मत.
अ, मित्रांनो पाहू शकतात आज अ, या कर्जत भागामध्ये एक अ, खूप नामवंत नंदी तयार झालेला आहे. जवळपास अ, खूप साऱ्या शर्यती करून तो आज वरती आलेला आहे. त्या किस्मतबद्दल काय सांगाल तुम्ही?
किस्मत हा फुल स्पीडचा आहे वासरू आहे. पब्लिकने बोलतो उजव्या खांदी, एकदम शांत,
अ, मित्रांनो पाहू शकतात ना, आता वासूर एकदम बारीकसाच आहे पण अ, पल खूप आहे. काय सांगाल तुम्ही?
पल खूप आहे. आजपर्यंत एवढं पळणारं वासरू ना आपल्या इथे तरी या वासरा एवढं पळणारं वासरू नाही आता मुंबईमध्ये.
अ, तुम्ही कधी घेतला, कसा काय?
वासरू आता एक दीड महिना झाला घेतलेला, चाळीसगाववरून घेतला.
एक दीड महिना.
मल्हारी ए- एरंडे, मल्हारी एरंडेंकडून.
एरंडे.
अ, कुणाची पारख होती तेव्हा काय?
पारख भाऊंचीच.
अ, जे आपण ना बोलतो पारख चांगले आहे. तुम्ही तेव्हा काय बघितलेला, व्हिडिओ बघितलेली, कसा काय पलताना बघितलेला?
व्हिडिओ फक्त एक व्हिडिओ बघितलेली भाऊनी, व्हिडिओ त्या व्हिडिओवरतीच वासरू घेतला.
त्याची एक व्हिडिओ पाहिलेली फक्त.
अ, आपली ना अ, गाडी कुणाच्या नावाने मैदानात धावते?
आशीर्वाद इंटरप्राइजेस, प्रभाकर गणपत दिसले कशेले.
अ, आणि ना मित्रांनो पाहू शकतात अ, तुमच्या माहितीसाठी ना का या वासराच्या आज पाहू शकतात गाड्या खूप मोठ्या मोठ्या आहेत. आता कितीपर्यंत गाड्या होतात वासराच्या आपल्या?
आता आजची गाडी एक गोंड्याची होती.
अ, पल पण तसं असेल नाही का? नक्कीच मित्रांनो आज अ, पाहू शकतात त्याला भालकरांचा चंदर पायरा होता.
चंद्र.
काय नियोजन झालं तुमचं सर्व?
हीच गाडी ओवल्याच्या मैदानात पळाली होती. दिनेश भाऊ बोललो होते की आपण पुन्हा एकदा ही गाडी पळवू. तर आज आम्ही एक एक बैल सांगून गाडी जमवली होती, दुसरा सांगून गाडी होती.
अ,
तर तिकडनं ते शंकर होता कोनगावचा, त्याला ते शिलगावचा अंजीर टाकला होता.
अ, मी काय म्हणतो, आता तुम्ही वासरं बोलता, तुम्ही जशी घेतली तसं पालाला सुरुवात केलेली, काय सांगाल तुम्ही?
हो, घेतला तसा पळायला सुरू.
अ, पण तेव्हा ते कुणाकडनं घेतलं तिकडून चाळीसगावशी?
चाले मल मल्हारी एरंडे.
मल्हारी एरंडे काय? अ, आणखी काय वासराची चांगली सवय वगैरे असं काय सांगाल का?
काय नाही, शांत आहे तो स्वभाव.
शांत, एकदम शांत, लावायला मस्ती नाही, काय नाही.
अ, तुम्ही कोणत्या का खांदी झोपता, कसा पब्लिकने आत ना?
उज उजव्या खांदी पब्लिक.
हां काय? अ, आणखी ना याची एक विशेषता वगैरे अशी एक काय सांगाल तुम्ही याची? अ, तुम्हाला माहीत असलेली एक विशेषता एक जी चांगली वासराची.
सर्वच गुण याच्यात चांगले आहेत.
हं. अ, मित्रांनो कसा असतो ना, हा वासरू दिसायला एवढा दिसून नाहीत. अ, एखादा गाडी लवकर या धरतात वगैरे, पण हा वासराचा पल खूप आहे. काय सांगाल तुम्ही?
हो, खूप पहिले त्याच्याकडे.
अ, आज अ, सर्व आता एवढी मुलाखती दिली, आता कोण कोण मुलाखतीमध्ये उभे आहेत त्यांची थोडीशी ओळख द्या ना.
ते आमचे संजीव भाऊ, इकडे ओमकार, प्रशांत, आमचे नियोजनाचे बादशाह नितीन महाडिक, प्रेम हे भाऊ, बैलाचे मालक, इकडे वैभव, इकडे आमचे ज्ञानेश्वर भाऊ.
बैलाचे मालक.
अ, आणखी किती बैल आपल्या दावणीवर, कसा काय?
आणखीन दोन बैल धावलेले
अ, कोणते कोणते अजून नवीन खरेदी काय दिसणार का?
रा राया आणि किसना.
आता पुढे एखादी नवीन खरेदी काय दिसणार का?
काय नाही, राया पण आमच्या स्पीडची एवढा स्पीड ला किस्मत एवढा एवढा स्पीड लावतो.
आता आता राया पण चांगला स्पीड लावतोय. एवढाच वासरू आहे, आधा ते वासरू तो पण किस्मतच्या असा तोडीचा आता पळू शकतो असं आम्हाला वाटतंय.
थोड्या दिवसात याच्याबरोबर पळेल.
हा, थोड्या दिवसात ही गाडी पळेल घरची घरची गाडी.
घरची गाडी. अ, आता वासाचं वय काय आहे?
दोन वर्ष
आत्ता वासराचा वय असेल दोन वर्ष अठरा एकोणीस महिने असतील.
दोन वर्ष झाले असतील.
दुसरा दुसरा वासरू.
दुसरा वासरू हं, आत्ताच अं, एक दात काढलाय म्हणजे दुसराच झाला.
काढतो एक काढला त्यानं.
अ, आणखी ना आता जर ज्याप्रमाणे आता हा वासरू मुंबईमध्ये पलतोय तसंच वरती घाटावरती पलताना दिसेल का असं काय?
हो, नक्कीच, शंभर टक्के.
अ, काय नियोजन असेल काय थोडाफार?
ते पावसाळे आता.
वरचं नियोजन तर अजून नाही, बघू आता तेवीस तारखेचं काही नियोजन होतं, चालू आहेत प्रयत्न.
हम्म, हम्म.
चांगला बैल भेटला तर वासरू तेवीस तारखेला पळेल,
अ, आता ना अ, आज अ, जसं आता हा वासूर निघाल तसं अजून तुमची अजून पारख पण असतील ना बा, का एखादा घ्यावा तुमच्या असा नजरात?
एकवीस तारखेला इथे भिवंडीला. हो चा बघू आता दुसरा कुठे आला चांगला तर घेऊ. आता नितीन शेठला नवीन खरेदी करायची.
अ, आणखी ना तुमच्या मनात एखादा तुमचा आवडता बैल वगैरे काय सांगाल तुम्ही हा या वासरा व्यतिरिक्त?
आता आमची आता आमची पहिली गाडी पळायची सु- सुंदर सिंगम, ती दोन्ही बैलं पण आमची टॉपमध्येच पळत होती.
निसर्ग दाबाच्या नावाने पळाला.
निसर्ग धाबा कशाला युवराज सतीश कोलेकर गुडवर, ही गाडी पण आमची दोन वर्ष टॉपमध्येच पळत होती. मुंबईमध्ये त्या गाडीचं पण नाव होतं.
अ, या वासराचं भविष्य तुम्ही काय बघताय?
खूप भविष्य आहे वासराला, खूप पुढे राहील वासरू.
अ, पुढच्या सीझनपर्यंत कसा काय असेल काय सांगाल?
आता पुढच्या सीझन पर्यंत वासरू आहे.
पुढचा सीझन नाही, या सीझन मध्येच एक नंबर मध्ये होणार.
या एक नंबर मध्येच आता वासरू पळणार.
अं, म्हणजे ज्या दोन नंबर तीन नंबरच्या गाड्या ते तर झाल्या, आता एक नंबरच्या पण गाड्या खेळायला सुरुवात केलेली वासरांनी.
नाही नाही, आता भाऊंचं सांगणंच आहे, भाऊंचे मोठे भाऊ आहेत भास्कर भाऊ, त्यांचं सांगणं आहे वासरू एक नंबर मध्येच खेळवायचा, खालच्या खेळात वासरू खेळवायचाच नाही.
अ, ज्याप्रमाणे आता वासरू पळतो तसं पैरे पण मोठे मोठे होत जातील, काय सांगाल?
हो हो पैरे पण कॉल येतात मोठे मोठे पैऱ्यांचे, पण कसं आता दिनेश दादाला काय शब्द दिला होता त्यामुळं तो मोडू शकत नाही.
ही गाडी आज झाली.
ही गाडी पलवायची होती, ही पलवणार, याच्या पुढे पण पलेल तो ही गाडी.
म्हणजे म्हणजे अ, आता जसं पल सुरू झाला ना वासराचा तसं तुम्हाला फोन पण येत असेल ना बाबा अ, पैऱ्यासाठी, नाहीतर अजून काय अ, म्हणजे काय करणार कसे असतं, ज्या- जसा वासराचा पल दिसतो ना तसं अजून लोक विचारतात बाबा विक्री करायची का त्याचा काय?
हो हो, कॉल पण येतात भरपूर कॉल. हो हो, विक्रीसाठी पण कॉल येतात, पण विक्री नाही. पहिल्यापासून अं, हौशी केले, हौशीसाठी मी वासरू घेतलाय, ती हौसच करणार, विक्री वासराचा विषयच नाही.
अ, मित्रांनो कसं आहे, त्यांना त्यांचं नाव करायचं आहे म्हणून त्यांनी ही वस्तू घेतलेली आहे, काय सांगाल?
हो, नाव करण्यासाठी.
अ, आणखी काय अपडेट द्याल या वासराबद्दल?
नाही नितीन काय आता?
तो द्या.